जया जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामातकेला केला च मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयेतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मरणभीतिभ्रंशिसच्चित्स्वरूपं सकलभुवन बीजं ब्रह्म चैतन्यवनस्मरण जय जय राम सीताकान्तस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम समर्थ अनेवारि अकर्तेपणाने नाम काही न करणे आपण काही करीत आहोत किंवा आपल्याला काही करावयाचे आहे असे न वाटणे हाच परमार्थ पण स्वस्त बसायला लावणे ही तुरुंगात मोठी शिक्षा समजतात देहाने मनाने एकसारखी चळवळ करण्याची आपल्याला सवय लागली आहे देहाला स्वस्थ बसायला लावणे कठीण मनाला स्वस्थ बसायला लावणे त्यापेक्षा कठीण आणि देह कर्म करीत असताना मनाला स्वस्थ बसविणे हे अत्यंत कठीण मनाला खरे म्हटले तर स्वास्थ्य हवे पण ते मिळविण्याकरिता साधन करणे म्हणजे प्रयत्न करणे जरूर आहे मनाचे स्वास्थ्य बिघडायला कारणे काय ती पाहू पहिले आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे दुसरे आपल्या मागच्या बऱ्या वाईट कर्मांची आठवण होणे आणि तिसरे उद्याची काळजी करणे जो तो आपल्या इच्छेप्रमाणे व्हावे असे म्हणणार सर्वजण तुमच्याच इच्छेप्रमाणे कसे वागतील तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच तेव्हा स्वास्थ्य बिघडून द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी कोणतीही वस्तू मिळावी ही, ही बुद्धी नाही ठेवू हाव सोडावी लोकांची आस सोडावी अभिमान सोडून कर्म करीत राहावे प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते स्वास्थ्य बिघडते मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले म्हणावे प्रत्येक गोष्ट रामाने केली म्हणणे म्हणजे मन भगवंताच्या अखंड अनुसंधानात राहणे हे साधण्यासाठी अखंड नामस्मरण करावे जे झाले जे होते आहे आणि जे होईल ते भगवंताचेच आपल्या हिताकरिता करणे आहे आपण करते नाही असे मानणे याला अखंड भगवन नामस्मरण पाहिजे सारांश जे जे काही आहेत ते ते भगवंतानेच आपल्या हिताकरिता केले उद्याची काळजी भगवंतालाच आहे त्याला काय योग्य वाटेल ते तो करील म्हणून झाल्याची म्हणजे कालची आठवण करू नये होणाऱ्याची म्हणजे उद्याची काळजी करू नये आणि चालू क्षण वाया जाऊ देऊ नये नामस्मरणात राहावे सगळ्या प्रपंचात खरी श्रीमंती असेल तर ती आहे आहे त्या परिस्थितीत समाधान नसणे हा जो देहबुद्धीचा स्वभाव तो आपण सगळीकडे लावतो सर्व गोष्टींचे ज्ञान होत नाही तोपर्यंत आपण काही करणार नाही असे आपण म्हणतो सर्व गोष्टींचे ज्ञान मरेपर्यंत आपल्याला होत नाही आणि आपण काही करीत नाही देहबुद्धी आपल्याला भगवंताचा विसर पाडते या देहबुद्धीवर आपण नामाच्या मंत्राचे पाणी शिंपडूया म्हणजे तिची वाढ होणार नाही आजचे बोधवचन मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंचाच्या गोष्टी कराव्यात जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे जनासी सांगावे गुरुंचा नामा परतेन सत्यमानावे नामा तरंगुनी व्यवहारी सर्वोग सेवावे हाचिसुबोधगुरूंचा संगे कुठे न गुंतावे आनंदात असावे आळसभयद्वेषदूरत्यागावे गुरुंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे भावे हाची सुबोध गुरुंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर सावे कपटाचरणा कधी न वश व्हावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दास नित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामा पाशी अनन्य वागावे यत्न कसू न करी न मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा पाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा सुखाचा संसारा मान तू सेवा हाची गुरुंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची गुरुंचा मी पण जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखा शेने हाची सुबोध गुरुंचा मारावा तो समूळ नामाने माने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरमतो प्रेमाला मोलना जगा माजी हाची सुबोध गुरुंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ ब्रह्म चैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय श्रीराम समर्थ